नमस्कार, आपण पाहता ATN मराठी news. आपण सध्या आहोत लोहा तालुक्यातील ऊर्ध्व मनाळ प्रकल्प लिंबोटी या धरणावर. गेल्या 8 दिवसापासून संततधार पाऊस सुरू आहे. मागील काही दिवसामध्ये आपण या धरणाची पाणी पातळी फक्त 3 ते 4% शिल्लक राहिल्याचं ऐकिवात होतं. मात्र आता सध्या या धरणामध्ये बरीच पाणी पातळी वाढ झाल्याचं दिसून येत आहे. आपण पाहू शकता, हे धरण 50% पेक्षाही जास्त भरलेलं या ठिकाणी माहिती प्राप्त होत आहे. या धरणातून 3 जिल्ह्यातील 5 तालुक्यांना पिण्याच्या पाण्यासाठी इथून पाणी पुरवठा केला जातोय. नांदेड जिल्ह्यातील लोहा कंधार, परभणी जिल्ह्यातील पालम तर लातूर जिल्ह्यातील उदगीर अहमदपूर या शहरासाठी या ठिकाणाहून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातोय आणि जवळपास 9000 हेक्टर क्षेत्रावर या पाण्यामुळे सिंचन केलं जातंय. डोंगरगाव, लिंबोटी, आंडगाव, घोटका, रुई गावातील लोकांनी जमिनी दिल्या आहेत. हा प्रकल्प 2 वर्षापासून पूर्ण भरलेला नाहीये, कारण तसा पाऊसच झालेला नव्हता. मात्र या वर्षी या धरणात 100% पाणीसाठा होईल का, हा अनेक शेतकऱ्यांबरोबरच येथील नागरिकांनाही प्रश्न पडलेला आहे. पाहूयात, या ठिकाणी काही कर्मचारी उपलब्ध आहेत, त्यांच्याकडून या पाणीसाठ्याबाबत काय माहिती मिळते का?
स्वागत आहे तुमचं ATN मराठी या चॅनलमध्ये. काय सांगता येईल, संततधार पाऊस एक 8 दिवसापासून सुरू आहे या ठिकाणी, तर धरणामध्ये पूर्वी पाणीसाठा किती होता आणि आता सध्याचा किती आहे?
पूर्वी 3% पर्यंत झाला होता, जीवनसाठा 3% पर्यंत शिल्लक होता.
हां हां
आता 52%च्या वर गेला.
बरं.
आज सकाळपर्यंत.
सकाळपर्यंत अजूनही पाणी पातळीमध्ये वाढ होण्याची
सगळं धार चालू आहे, आपले पातळी वाढतच आहे.
बरं. आता साधारणतः पुरवठा जो पाणी पुरवठा इथून जो केला जातो तो किती ठिकाणी पाणी पुरवठा केला जातो?
आता पालम तालुका, परभणी जिल्ह्यामध्ये पालम तालुका, नांदेड जिल्ह्यामध्ये कंधार तालुका आणि लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर आणि अहमदपूर 4 ठिकाणी पिण्यासाठी पाणी इथून जात आहे.